जय भीम, नमो Buddha, जय सम्राट अशोक. मित्रांनो, महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन जर आपल्याला यशस्वी करायचे असेल तर ह्या आंदोलनामध्ये आपण करोडच्या संख्येने सहभाग घेतला पाहिजे, तरच हे आंदोलन यशस्वी होऊ शकते. मित्रांनो, बौद्ध धर्माबद्दल बऱ्याचशा संशय आपल्या लोकांच्या मनामध्ये असतात. Buddha आणि त्याचा धम्म या ग्रंथामध्ये देखील आपल्याला बऱ्याच ठिकाणी चमत्कारिक गोष्टी वाचावयास मिळतात. त्याचा नेमका अर्थ काय ते आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. तरी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघूया. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, बौद्ध धम्म म्हणजेच पाली आणि पाली म्हणजेच बौद्ध धम्म. जर आपल्याला बौद्ध धम्म नीट समजून घ्यायचा असेल तर आपल्याला पाली भाषा येणे महत्त्वाचे आहे. मित्रांनो, बौद्ध धर्मामध्ये ज्या देवतांचा संदर्भ आलेला आहे त्या देवता दुसऱ्या तिसऱ्या कोणी नसून सज्जन पुरुष, सदाचारणी पुरुष आणि प्रबुद्ध व्यक्ती यांना उद्देशून वापरण्यात आलेला आहे. बौद्ध धर्माच्या देवता ह्या अन्य धर्मातील देवता सारख्या नसतात. त्यांच्याकडे कोणत्याही प्रकारच्या सुपर नॅचरल पॉवर्स नसतात, कारण की तथागत Buddha आंनी ही विज्ञानाच्या जोरावर हे सिद्ध करून दाखवलेले आहे की सृष्टीचा कोणीही निर्माता नाही. जर Buddha आंनी सृष्टीचा निर्माताच मानलेला नाही, देवच मानलेला नाही, तर त्रिपिटकामध्ये देवता हा शब्द का आलेला आहे? हे गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो. त्रिपिटकामध्ये आपल्याला हे वाचावयास मिळते की देवता हे Buddha आंची पूजा करतात, ब्रह्मदेव Buddha आंची पूजा करतो. मित्रांनो, ह्या ज्या संकल्पना बौद्ध धर्मामध्ये आलेल्या आहेत त्या सज्जन पुरुषाला जो तथागत Buddha आंच्या धर्मानुसार आचरण करतो त्याला उद्देशून वापरण्यात आलेले आहेत. तसेच ईश्वर हा शब्द देखील पाली शब्द आहे, याचाच अपभ्रंश होऊन ईश्वर झालेला आहे. हा ईश्वर, देवानांपिय हे शब्द चक्रवर्ती राजा, कल्याणकारी राजा, जनहितासाठी राबणारा राजा याला उद्देशून वापरलेला आहे. तसे आपण महाराष्ट्रामध्ये छत्रपती, राजश्री असे उद्देशून राजाला उद्देशून वापरतो. तसेच पाली भाषेमध्ये कल्याणकारी आणि जनहितासाठी राबणाऱ्या राजाला ईश्वर, देवानांपिय म्हणण्यात आलेले आहे. मित्रांनो, बौद्ध धर्मामध्ये ज्या इंद्राचा संदर्भ आलेला आहे तो इंद्र म्हणजे इह, इंद्र, याला साक देखील म्हणण्यात आलेला आहे. हा देखील कोणता जादूटोणा करणारा देवता नाही, तर मनुष्य लोकातीलच सज्जन पुरुषांचा हा लीडर आहे. मित्रांनो, बौद्ध धर्म हा पूर्णपणे मानसशास्त्रावर आधारलेला आहे. माणसाच्या मनामध्ये जे दुःख उत्पन्न होते आणि त्या दुःखातून जे पश्चाताप, प्रायश्चित माणसाला करावे लागते, माणसाच्या मनामध्ये वाईट विचार येतात आणि त्या वाईट विचारातून वाईट कृत्य घडते आणि त्यामुळे माणसाला दुःख होते, पश्चाताप करावा लागतो. त्यातून बाहेर कसे पडायचे माणसाला कळत नाही. समोर चुकाचा मार्ग दिसत असला तरी त्या मार्गावर कसे चालायचे माणसाला कळत नाही, त्याला पश्चाताप होत असतो आणि ह्याच मानसिक अवस्थेला नरक असे संबोधण्यात आलेले आहे. आणि जो अष्टांगिक मार्गाचे आचरण करून निब्बाण प्राप्त करतो, सर्व दुःखातून मुक्ती करतो, त्याला स्वर्ग म्हणण्यात आलेले आहे. बौद्ध धर्मामध्ये कोणत्याही प्रकारची जादूटोणा नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. स्वतः Buddha आंनी आपल्या आयुष्यामध्ये जादूटोणा केलेला नाही आणि चमत्कारी गोष्टीला त्यांनी सपोर्ट केलेला नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. बौद्ध धर्मामध्ये जी पुनर्जन्माची संकल्पना आणण्यात आलेली आहे ती पुनर्जन्म माणसाच्या मानसिक अवस्थांशी संबंधित आहे. माणसांच्या विचारांचे परिवर्तन, विचारातून कर्म घडतात, त्यातून चांगले कर्म वाईट कर्म घडत असतात आणि त्या कर्माच्या आधारावर आपल्याला फळ प्राप्त होत असते. चांगले विचार झाले तर चांगले कर्म घडते, त्यातून आपल्याला चांगले फळ मिळते. तसेच वाईट कर्म घडले, वाईट कर्माच्या विचारातून वाईट कर्म घडतात आणि त्यातून आपल्याला दुःख होते. जेव्हा माणसाच्या मनातील वाईट विचार थांबतात, जे वाईट कर्म थांबते, वाईट कर्म थांबल्यामुळे त्याचा दुःख आणि पश्चाताप थांबतो आणि त्याला निब्बाणाची प्राप्ती होते. यालाच भवचक्र म्हणण्यात आलेले आहे. माणसाचा दररोज जन्म होत असतो आणि मृत्यू होत असतो. हा जन्म शरीराचा नसून माणसातील मनातील मानसिक अवस्थांचा आहे. तसे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 14 ऑक्टोबर 1956 रोजी बौद्ध धर्माची दीक्षा घेताना म्हणले होते की आज माझा पुनर्जन्म झालेला आहे. पुनर्जन्म म्हणजेच माणसांच्या विचारांचा पुनर्जन्म होय. आपल्या मनामध्ये वाईट विचार जन्म घेतात, त्या वाईट विचाराद्वारे वाईट कर्म घडते, वाईट कर्मातून आपल्याला पश्चाताप होतो, दुःख होते आणि आपण पुन्हा पुन्हा वाईट कर्म करतो. आपण जोपर्यंत वाईट कर्म करण्याचे सोडून देत नाही तोपर्यंत आपल्याला दुःखातून मुक्ती आपली होऊ शकत नाही. आणि वाईट कर्म थांबवणेच म्हणजेच दुःखाचा नायनाट करणे, आणि यासाठीच अष्टांगिक मार्ग सांगण्यात आलेला आहे. आणि म्हणूनच त्रिपिटकामध्ये अष्टांगिक मार्गाचे आचरण केल्यामुळे निब्बाण प्राप्त होते आणि निब्बाण प्राप्त झाल्यामुळे माणूस जन्म मरणाच्या भवचक्रातून मुक्त होतो, म्हणजेच मानसिक अवस्थांच्या तावडीतून मुक्त होतो. ज्यावेळी माणसाला निब्बाणाची प्राप्ती होते त्यावेळी माणसाच्या मनामध्ये कोणत्याही प्रकारचे वाईट विचार येत नाही. बौद्ध धर्मामध्ये सांगण्यात आलेले आहे, सब पाप सकरणं कुशल सुपसंपदा सचित प्रयोदपनं एंत बुद्धानुशासनं. पुण्यकर्म करणे आणि पापाचा नाश करणे हेच Buddha चे शासन आहे आणि ह्यावरच बौद्ध धर्म आधारित आहे. बौद्ध धर्म पूर्णपणे प्रतीत्यसमुत्पाद विज्ञानावर आधारित आहे. हे प्रतीत्यसमुत्पाद आपल्याला प्रत्येक गोष्टामागे, प्रत्येक घटनेमागे कारण असते हे शिकवते.
मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बौद्ध धर्मातील देवता ही संकल्पनाविषयी जाणून घेतले.
मित्रांनो, आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून Buddha, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सम्राट अशोक यांच्या विचारांचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. तसेच महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाच्या संदर्भात लेटेस्ट अपडेट्स देखील तुम्हाला आमच्या चॅनलवरती पाहावयास मिळेल. जय भीम, नमो बुद्धाय, जय सम्राट अशोक. आमच्या चॅनलवर व्हिडिओ जास्तीत जास्त संख्येने बघून आमच्या बौद्ध धर्म प्रसार प्रचारास सहकार्य करा ही नम्र विनंती. नमो बुद्धाय, जय भीम, जय सम्राट अशोक.